एक एक गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आजचा जो ब्लॉग आहे मी ती डायरेक्ट पावसात भिजण्यापासून करतोय. आंघोळ करायची हा. आणि मी एवढ्या पावसात आणि एवढ्या थंडीत सुद्धा मी गार पाण्याने आंघोळ करणार आहे, कारण जरा थोडासा मस्त वाटायला लागले. तर चला आंघोळ करायचा. हे कुठे आहे रे आंघोळीचा?
हा, आंघोळीचा तिकडे.
इकडे इकडे होय. चल ओके. हा, दोन दोन पैलवान. ए पिकू इकडे का, पिकू इकडे, तुला तुला उचलतो. तिकडे बघ. पिकू, अरे लय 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 जड सामान आहे हे.
मला मला घ्या बर. मला घ्या, मला घ्या बर. अ, मला घ्या.
या.
बाहुबली
बाहुबली.
पिकू भिजते पाण्यात.
चला ए चला आंघोळीला चला रे. ए चल.
पोरांनी केली.
आताच आंघोळ झाली मित्रांनो, मस्तपैकी आंघोळ झाली. तोपर्यंत पाऊस पण थांबलाय, थोडासा पडतोय. आणि नाश्त्यासाठी सकाळ सकाळ बघा आपण शिन्नी घेतली, पिकलेली शिन्नी खायला. तर चला आता शिन्नी खाऊया.
ही पण ऍक्शन म्हणते बाई.
यात आळी बिळी आहे का बघू आपण.
नाही नाही नाही.
नाहीये, बघून तुम्हाला तुम्हाला देतो सगळ्यांना पुरे.
काय काय पण ती पापा.
चाटायच नाही ते खायचंय.
खायचंय.
हा बघा इकडे.
नको नको, जाऊ दे आता.
कोकणची माणसं साधी भोळी, लिंबू घ्या तुम्ही काळ मणी. काय रे ते गाणं? बाई सुया घे ग कापण घे, बांध दाबण घे. नाही, मस्त आहे. पाऊस येतोय, पाऊस मग सांगता येत नाही गाणं पण होईल का नाही. कुक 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 कुक.
मी पिकू म्हणते.
चला आता आम्ही चालू आहे सगळं पॅकिंग आवरावरी करून जेवण करून रिटर्न. आता जायचं आपल्याला भोपेश्वरला. भोपेश्वर ना? भो धो धो धोपेश्वर धोपेश्वर मंदिर आहे.
धोपेश्वर.
कसलं भारी दिसतंय ना. चला आता इथे एक सीन घ्यायचा आहे.
द्या आता तेवढं पडलेलं.
जा सगळं गाडीमध्ये टाक.
त्यात थांबलेलं.
नाही, तिकडेच उभी राहणार.
इथंच ना.
हा, जिथे उभी होती तिथंच.
चल तिकडं आपण त्या कोपऱ्यात.
शूटिंग.
पण रागाने
चल पिकू ये. ये.
इथे बघ.
राग.
तुला मी दुसरे देते. घे एक मुद्दे, एक मुद्दे.
ए गप्पा.
ए, या पण कॅमेरा.
गप्पा की.
इकडे दे ना माझ्याकडे.
चला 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 ए चला लवकर. तर चला मित्रांनो, आता इकडल्या सगळ्या गोष्टी झाल्या, आम्ही निघालोय आता इथून धोपेश्वर.
घेतला.
ए धोपेश्वर का भोपेश्वर?
धोपेश्वर.
नदीला जायचंय ना पहिला?
पहिल्या नदीला जायचं, नंतर धोपेश्वर. धोप मला मला धोपे का भोपे?
नाही, समुद्र समुद्र.
धोपेश्वर.
धो धो धो.
नाही नाही नाही, समुद्र समुद्र.
समुद्राला उद्या जायचंय. तर आता धोपेश्वर मंदिराला जायचंय, तिथे एक नदी पण आहे, तिकडे पण आपल्याला जायचंय.
अजून एक टिटवलीत गावातल्या मंदिरात जायचं.
हा हा थोडस ऍडव्हेंचर करायला गावातल्या मंदिरात पण जायचंय. आता इथून निघूया, तीन वाजले तर चला लवकर, आपल्याला वेळ नाही भेटणार पुन्हा. अय पूजा चल ग, चला येऊ का काको?
बरोबर.
हा हा चला चला चला
ए पोरी. हा तिथलं नाही का?
चला. ए पूजा पोरांनो गाड बस. ए पॉवर बँक घे ना, पॉवर बँक.
मम्मी घेते.
चला पड, चल पिवळ्या चल.
तुमचं मोबाईल दे इकडे.
हम्म, चला बाय बाय, ह्या घराला बाय बाय.
दे इकडे तुम दे इकडे तुमचं मोबाईल. पप्पा कुठं बघताय तिथं?
त्यात कपडे ते बघा, ते बघा.
आता आम्ही राजापूर मध्ये आलोय बघा. हे उताराने खाली उतरतोय. आम्हाला इथं छत्र्या घ्यायच्यात, कारण आहे ना पाऊस पडतोय टिपी टिपी, कॅमेऱ्यात जर पाणी गेलं तर लय मोठा बांबू लागल, त्याच्यामुळं छत्र्या घेतलेल्या परवडल. ए कोणीकडे जायचं रे?
खाली
अरे बाबा रे बाबा, गाडी आली खालनं.
घाट खतरनाक आहे.
नाही काहीच खतरनाक नाही, ह्याला चांगलेच गाड दाखवाय पाहिजे.
घाट खतर.
हा
ह्याला अनुस्कुरा घाट दाखवाय पाहिजे.
कोणचा?
अनुस्कुरा घाट.
आता छत्री घ्यायला आलोय. मार्केट आले. राजापूरची पेठ बघा, राजापूरची पेठ मार्केट. छत्री उडाकतो आपण.
राष्ट्रात छत्री नीट करणारे दुकान.
मिल गई रे बाबा.
छत्री कशी आहे दादा?
दोनशे रुपयाला विकली आम्ही, कमी करून लावले सर्व.
चांगलं आहे मार्केटमधलं यायचं.
हे केकच द्याव.
आमची तर
सांगितलं खाऊ नको तरी खात नाही. एक किलो.
छत्री बित्री घेतली आता मस्त पैकी. इथं गाडी लावली हा. आणि आता आपल्याला निघायचं आहे. अं, वहिनी जिकडे नेतं तिकडे. वहिनी कोणकडे जायचं?
नाही, मी करतो.
वहिनी पुढे चला.
वळी.
सर सर
ओ पप्पा, पप्पा आली आली पोट सोडून.
नाही नाही, मी लावतो, राहू दे. नाही तर
अगं थांब की.
चला चल पिवड्या.
अरे राहू दे, राहू दे म्हणतो, नाही लावायचं.
गाडी रोडच्याच कडेला लावली आहे.
धरा.
कुठे जायचंय पिवड्या?
उचलून घ्या की.
होय ग, नाही पिवडी चलते, सणा सणा राणा राणा चलते.
पायाखाली बघत चला नीट.
हा पिवड्या खाली बघत चला, सापा बिपा पाय दिसते हो.
काय एकटी चलू नको पुढं. थांब थांब पिवड्या, मी जातो आधी पुढं. उय, उय, उय. मी घे मी घेतो तुला. काय गड्या तुझं अवघड आहे गड्या पिवड्या. ओ नो ओ नो, काय जंगल आहे. आईच्या गावात हो गवताचं पाण्याने माझी पॅन्ट भरली, भिजली भिजली.
भिजली.
मला नाही वाटत आता आपल्याला जाणं होईल गाड्या, इथं जावं लागेल घरी भिजल्या भिजल्यावरती. कृष्णा लय पुढे जाऊ नको, वाघ असते आता.
इकडे नसतं वाघ.
हम्म वहिनीला जसं काय सगळंच माहिती गाड्या. फायनली मित्रांनो आपण इकडून मोबाईल घेतलेला आहे. हे रिपेरिंगचं शॉप आहे, आज बंद होतं पण खास दादाने आपला मोबाईल देण्यासाठी शॉप उघडले. मोबाईल हा जो आहे आता तो मी शूट करतोय तोच खराब झाला होता. तर चला मोबाईल घेऊया आणि जाऊया आपण बीचवरती.
चला.
आता आम्ही पोचलोय आरे वारे बीचला आणि इथं आम्ही आता जागा शोधतोय मस्तपैकी आम्हाला शूट करण्यासाठी, किंवा गाडी बीच पर्यंत जाईल असं काहीतरी लोकेशन. गाडी तू आणू शकत नाही ताना, का सांगतो तुला, पाणी घपकीनं वाढतंय का अर्ध्याच तासात गाडी काढूस तर गाडी ह्याच्यात वाहून जाईल आपली.
हम्म. हो, भरती आ- आली ना समुद्रावर.
भरती लगेच येते. हे असं नव्हतं, खूप घाण झालंय बघ ना हे. कुठे तिकडं पॉइंट का?
तिकडे.
पण तिकडे जाणार कसं?
काय करायचं?
खर्च करूया, ब्लॉग ब्लॉग करूया तिथं आणि इथे शूट करूया मेन.
ए थांबा थांबा, उतरू नका. अरे आम्ही आता एक जागा शोधली, अशी मस्तपैकी गाडी लावली आहे आणि इथून आम्ही चाललोय आता छोटीशी फॅमिली पिकनिक करण्यासाठी. सगळेजण रेडी होत आहेत, पाण्याचा बॉटल आहे आणि आता आपण मस्तपैकी तिकडे जेवण बनवणार आहे बीच वरती. काय का कुठ दादा कुठं चाललाय? ए तसं नकोला काय, तसं नकोला का, उचलून घे उचलून घे. असं जंगलामध्ये चाललोय आम्ही हे अशा सगळ्या गोष्टी घेऊन. दिसते का गॅस, भाजी दाखव भाजी.
तर भाजी
इथं आम्ही आणि इकडे ऑल फॅमिली, कृष्णाची बोट. ओके तर असा थोडासा एन्जॉय करायचा आपल्याला. पिहू तुला कुठे नेहू? पिकू तुला खायचं का चिकू? <laughs> चला रे.
तर सगळं
कैसा लगता है, कैसा लगता है?
अच्छा लगता है.
अच्छा लगता है. वाह बीच. अब इस बीच के बीच हमें क्या करना है? खिच खिच. ओके
अभी हमें करना है भाजी.
कैसा लग रहा है रे बाबा? चला पिकनिक पॉइंट आपला फायनली इथं ठेवलेला आहे. ही जागा आहे पिकनिक पॉइंटची. ओके चला एक नंबर इथं चटई मांडलेली. आता खचाखच आता आम्ही जाणार आहे बोट उडवायला कृष्णाच्या पाण्यात. बच्चा पार्टी, बच्चा पार्टी, इधर आ, इधर आ. एवढी लय मजा मारते. बाक आईच्या गावात ताना तू तर आवटनच दिले की कावळ्यांना र. दोन बच्चे तिकडं. कृष्णा, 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 हाय कर. हा हाय कर. आता आणि हे समोर आहे तो बीच आहे. इकडे आता आमची थोडीशी पार्टी चालू आहे. ओय काय चाललंय? लायटर दे, चल चालू करून देतो पटकीन मस्त पैकी.
कुठं मांडायचंय त्याला?
काय इथंच, इथे इथे इथेच मांडा.
नाही तर हे बघ इथलं इथं जागा चांगली.
हा चला सारखा. ओके का?
हा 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 हा.
ओके घ्या लायटर आण. चल झाली का साफ रे? होती का? हा ड्रोन. हा काय माहित नाही. ए मीठ आणले का?
मी चालवणार पण.
होय. आता कृष्णान मी चाललोय समुद्रात बोट उडवायला डायरेक्ट. कुठं झालं का? कशी तयारी चालू आहे? खतरनाक खतरनाक. कशी चालू आहे तयारी? आ गाय I I काय काय बनवलंय? चला मित्रांनो आता आपण बघू काय काय बनवलंय. अरे बाबा रे बाबा, वहिनी काय केलंय आणि काय लोकेशन आहे ग. बाय बाय बाय. अयो आबाळ आलं काळ भंगार. लवकर वर का रे, भुका लागल्या तर सगळ्यांना.
मसाला
माझं बाबू कसं बघते, जेवायचे काय?
कुणाचा मसाला घेतला ना?
आ कसं वाटतंय त्यांना?
भारी, एक नंबर यार.
कसं वाटतंय रे? आता इथं बटाट्याची भाजी टाकली आहे मस्त पैकी. वा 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 वा, काय स्वॅग आहे मस्त.
भाकरी पाहिजे का आता? हे जा मग तुला. मीठ काढलंय का? हा टाकलं.
मीठ काढलंय बिललंय. हा पकड पकड पकडलं.
आहो, पकडायचं नाही, पकड द्या.
अच्छा अच्छा पकड पकड दे इसमें. ए पकड दे पकड दे पकड दे. किसको पकडो?
मागं जाईल.
अहो हलवा की तिथं माग. जंगलात आलो तरी फक्त आई साहेब मसाला वापरा. गा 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 गा. कशी तरी कशी तरी ऑर्डर करायचं असेल तर खाली नंबर देतो. आई साहेब मसाला खतरनाक घरपोच होतो या. पूजानं बघा भाकरी पण केल्यात रपा रपन धपा धपा.
गॅसचा अंदाज नाही का एवढा?
गॅस असू दे, चला असू दे, चला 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 पोट भरून जेवण करू गाड्या इथं. काय म्हणले तुम्ही वहिनी भातासोबत? हा
बटाट्याचा बटाट्याचा रस्सा.
रस्सा तुम्ही एकटंच खात बसा. चला आता आमचं पॅकअप चाललंय आणि हे बाबा बघा कुठे येऊन बसलाय. काय रे शेपटी हलवायला लागलाय, काय म्हणतो?
तनिषा
चला संध्याकाळचा नजारा असा झालेला आहे. आता आपल्याला जायचं इथंच गणपतीपुळ्याला. फायनली आम्ही आलोय गणपतीपुळे या ठिकाणी आणि इथं आता आम्ही रूम्स घेतलेले आहेत तिकडं खाली. तर चला ए चला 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 लवकर चला चला खाली चला. आपलं सगळं सामान घ्या, सामान एक एकच घ्या. ते हॉटेलवाला म्हणजे ह्यांनी काय काका फरसाना घेऊन आले काय काय काय.
स्वतःच सामान तेवढं.
हा.